बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ मराठी साहित्यिक ग.दि. माडगूळकर लिखित कथा पांढरीचा भेंडा. गाव मारुतीच्या देवळासमोर गावातल्या पोराठोरांनी ते ध्यान पाहिले मात्र त्यांना एक करमणुकीचा विषय मिळाला. टाळ्या पिटीत आरोळ्या मारीत त्यांनी त्याचा पाठलाग सुरू केला. त्याने काही बोलण्या सांगण्याचा प्रयत्न केला, पण चेकाळलेली पोरटी बदली नाहीत. त्यांनी त्याला सळो की पळो करून सोडले. तिठ्ठ्यावर त्या बापड्याला गराड्यात घेतले. सुटका करून घेऊन पळू लागताच त्याच्या पाठीवर बचके एवढाले दगड मारले. तो अगदी मेटाकुटीस आला. जळता दिवस डोक्यावर आला तरी आधीच हैराण झाल्या त्या कुरूप ध्यानाची पोरांच्या काचातून सुटका झाली नाही. शिकारी कुत्र्याने एखादे जखमी सावज रानोमाळ ताणावे तसे पोरांनी त्याला गावभर ताणले. त्या अनामिकाच्या तोंडाला कोरड पडली. थकलेले पाय त्याला उचलेनासे झाले. दगडाच्या माराने पाठ बधीर होऊन गेली. झीट आल्यासारखी होऊन तो आता खाली कोसळणार एवढ्यात देवानेच त्याचे गाराणे ऐकले. गावचे सरपंच सहजच त्या दिशेला आले आणि त्या घायाळ जीवाला आसरा लाभला. पोरांच्या साखळीतून सुटून त्याने पंचांचे चालते पाय पकडले. अरे हे काय, कोण तू? तो विचित्र मुद्रेचा तरुण असहाय्यपणे पाटलांच्या पायांशी धुळीत बसला. अर्धे रडे आणि अर्धे शब्द अशा कोरड्या ओल्या भाषेत त्याने सांगितले, तुमचाच गावकरी हाय मायबाप. त्याची ती अवस्था पाहून पोरांच्या खोडगुणीपणाला आणखी उधाण आलं. च्या आईला सोंगाड्या म्हणत त्याने परत गिल्ला केला. पाटलाने डोळे विस्फारले. दटावणीच्या स्वरात त्याने पोरांना धमकावले, ए गप्पा बसा, जा जा बघू आपापल्या घरी, नाहीतर वादाडे देईन एकेकाला. पाटलांच्या सांगीने पोरे पांगली. तो विचित्र मुद्रेचा तरुण उठून उभा राहिला. ऊन नुसते उतू जात होते. पाटलासारख्या जाणत्यालाही त्या तरुणाचा मुखडा पाहून मळमळल्यासारखे झाले. ठेंगणी उंची, अंगात मेनचट बुश शर्ट, मळका पायजमा, त्याला उभ्या चिरफाळ्या गेलेल्या, काळा मळकटलेला अंगरंग, डोक्यावर राठ तुरळक केस, बटबटीत डोळे, फेमफाने नाक आणि तशाच तोंडावर देवीचे व्रण. वरचा ओठ टोकापासून नाकापर्यंत चिरलेला, आतले दात बाहेर आलेले. त्या बिचाऱ्याला धाप लागली होती म्हणूनच पाटलांना कणव आली. इथलाच तू? त्याने विचारले. जी. कुणापैकी?
बुधातला आहे जी मी. इथला? जी. मी तर आज पाहतोय तुला. त्या किळसवाण्या तरुणाला पुढे बोलणे सुधरेना. जीभ टाळ्याला चिकटली होती. पाटलांच्या ते लक्षात आलं. कनवाळू साजाने ते त्याला म्हणाले, पाणी पाहिजे का तुला? त्याने मान हलवली. चल, पाटील म्हणाले. पुढे चालू लागले. पायांना ओढून नेत त्याचेही शरीर पाटलांच्या पाठोपाठ चालू लागले. जाताना तो पुन्हा पुन्हा मागे वळून बघत होता. न जाणो ती पोरट्यांची भूतावळ परत पाटला करायची. ग्रामपंचायतीच्या ओटीवर त्याला थंडगार पाणी मिळाले. सावली लाभली. थोडका विसावा सापडला. त्याची वरधाप ही थांबल्यागत झाली. मग सरपंचाने विचारलं, या गावच्या महारांपैकी आहेस तू? जी. कुणाचा कोण? बयाजी महाराचा पुतण्या. बयाजी वेस्कर? त्याने मान डोलावली. बयाजी शिदनाक? त्याने पुन्हा मान डोलावली. पाटील आणखी बुचकळ्यात पडले. त्यांनी पंचायतीच्या शिपायाला बुद्ध वस्तीकडे पाठवला. बयाजीला ताबडतोब घेऊन येण्याविषयी सांगितले. सरपंचाच्या बोलावण्याचा मान करून बयाजी टाकोटाक आला. याला ओळखतोस? सरपंचाने विचारले. खांबाशी टेकून बसल्या ध्यानाकडे पाहत बयाजीने नकारार्थी मान डोलावली आणि तो थोड्या मोठ्या स्वरात स्वतःशीच पुटपुटला, कुठने आलाय काय की बा वानर? तो म्हणतो तू त्याचा चुलता आहेस. सरपंच शिंदे पाटील बोलले आणि बयाजी खो खो हसू लागला. सरपंचांना ते बरं वाटलं नाही. सरपंचकीचा बहुमान त्यांना लाभला होता, पण तसे ते वयाने फार नव्हते. गावच्या पंचक्रोशीत दोन मोठाल्या शाळा झाल्या होत्या. गावचा अडाणीपणा नव्या पिढीकडून जुन्या पिढीकडे निवळत चालला होता. त्या ओघात हा तरणा बांड पोरगा गेल्या सालीच बहुमताने निवडून आला होता. शिक्षणाचा संस्कार आणि मूळचे घराण्याचे भलेपण पाटलाच्या अंगी अंगभूतच होते. हसणाऱ्या बयाजीला मवाळपणे डाफरीत ते म्हणाले, हसतोस काय बयाजी, खरं सांग. आई छान पाटील, यो माझा कोण नव काय रे? पाटलाने मग त्या ध्यानाला विचारलं. ध्यानाने खालचा ओठ बाहेर काढला आणि तो स्पंदू लागला. पाटलाने शिपायाला हाक मारले आणि सांगितले, ह्याला आमच्या वाड्यावर घेऊन जा, जेवू खाऊ घाल, मग पाहू काय ते. पाटील उठले. ध्यानालाही उठावं लागलं. तो त्या शिपाया मागोमाग पाटलांच्या वाड्याकडे गेला.
तळपणारा दिवस मावळतीला कल्ला. पाटलांच्या ढेलजेत हातपाय पोटाशी घेऊन निजलेला तो कुरूप पोरगा जागा झाला. बापडा लागोपाठ किती दिवस उन्हातानात भटकत होता कोण जाणे. भर दुपारच्या झोपनं आज त्याच्या शरीराला सुख दिसलं. उठून बसता क्षणीच त्याला जाणवलं, आज आपण आपल्या स्वतःच्या गावी आहोत. साऱ्या गावाचे पुढारीपण करणाऱ्या पाटलाच्या ढेलजेवर आहोत आपण. गावच्या काळीत पिकलेल्या धान्याची भाकर आज आपल्या पोटात गेली आहे. बुडाखालची धरती आपली आहे. माथ्यावरचे छप्पर आपल्या गावकऱ्याच्या मालकीचं आहे. जन्मात पहिल्यांदाच तो आपल्या जन्मगावी आला होता. आईचा स्पर्श लेकराला जाणवतो तसाच गावच्या धरणीचा स्पर्श त्याला जाणवत होता. डोळ्यांपुढचा अंधार सरला नव्हता, पण उद्याचे स्वप्न पाहण्याची शक्ती डोळ्या काळजाला अपसूकपणे आली होती. पाटलांच्या वाड्यात असल्याने आपण सुरक्षित आहोत हे त्याला उमगले होते. पाटीलवाड्याच्या भल्या मोठ्या दरवाजात उभे राहून आपण आपल्या जन्मगावचे दर्शन घेतले तर उंडग्या पोरांचा दगड आता आपल्या पाठीत बसणार नाही हेही त्याने ओळखले होते. तो उठला, दोन पायावर ताट उभा राहिला. आंबल्या अंगाला चार आळोके पिळोके देऊन त्याने थोडकी हुशारी घेतली. ढेलजेच्या अडीच पायऱ्या उतरून तो दरवाजाकडे वळणार एवढ्यात पाटीलच समोर आले. त्यांच्याबरोबर एक दोन म्हातारे गावकरी होते. हाच तो पोरगा, त्या म्हाताऱ्या गावकऱ्यांना उद्देशून पाटील म्हणाले. त्यांनी नमस्कार केला. ढेलजेच्या कोपऱ्यावर बूट टेकीत त्यातल्या एका म्हाताऱ्याने विचारले, नाव काय तुझं? सदा, त्या ध्यानाने सांगितलं. संबंध नाव सांग. ढेलजेवर बसत बसत दुसरा वृद्ध बोलला, सदा रामा झोडगे. पाटीलही त्या दोन वृद्धांशेजारी बसले. त्या वृद्ध गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा अभिप्राय निहाळू लागले. सदालाही त्याने बसण्याची खूण केली. दोन ढिलजांच्या बोळकांडीत सदा अंग चोरून बसला. भुकेतल्या कावळ्यासारखा तोंड वासून माना वेळावीत गावकऱ्यांकडे पाहू लागला. वेशावरून ब्राह्मण दिसणारे वृद्ध गावकरी मळेकरी आणि माळकरी दिसणाऱ्या समवयस्कराला म्हणाले, नाना, आपल्या गावच्या महाराचे आडनाव झोडगे आहे हे अगदी सरळ आलं. शिदनाक वेस्कराला बयाजीपेक्षा धाकटी पोरं होती की नाही हे काही आठवत नाही मला. होती तर काय झालं, हेनं नाव सांगितलं तवा ध्यानी आलं माझ्या. रामा महार नावाचा पोरगा होता, चावडी पुढं गाणी म्हणायचा शिमग्याच्या वक्ताला. जगायला म्हणून परागंदा झाला, कुठं गेला कुणास ठाऊक, पण होता ही गोष्ट मात्र खरी.
गावच्या वडीलधाऱ्या कारभारी माणसांना सदाच्या वंशकुळाचे धागेदोरे सापडत आहेत हे पाहून सरपंचांना बरं वाटलं. सदानही आपलं उघडलेलं तोंड मिटलं. मग सरपंच त्याला उद्देशून बोलले, तुझा जन्म कुठं झाला सदा? सोलापुरात. मग आत्ता आलास कुठून तू? मुंबईस ना. माझ्या लहानपणीच आम्ही मुंबईला आलो. मी 5 वर्षांचा असन तवा आई दुसरा नवरा करून गेली. मी बापाजवळच राहत होतो. त्याला गिरणीत काम होतं. गिरणगावात खोली होती आमची. कागद लिहून इच्छा राहावं तर मोप माणसं आहेत आपल्याकडची तिकडं. 5 वर्षे झाली बाप मेला, ती जागाही गेली. वाईट पोरांच्या संगतीनं मी करू नये ते केलं मायबाप. गेल्या पंधरवड्यात कुर्ल्याच्या स्टेशनावर एक आपल्याकडचा गडी भेटला. बोलता बोलता मी आपल्या गावाचं नाव सांगितलं तेव्हा तो म्हणला, आत्ता तुझ्या गावात सोन्याचा धूर निघतो या. गावात कालवा आलाय, केळीच्या आणि द्राक्षाच्या बागा झाल्यात. मला उगीचच वाटलं मायबाप, शहरात उपाशी मरण्यापेक्षा आपण आपल्या गावी जावं म्हणून आलो मायबाप. चुलत्याचं नाव लहानपणापासूनच ठावं होतं. चुलता भेटला, गाव भेटलं, पण मला कोणी वळखना मायबाप. आईच्यान मी तुमच्याच गावचा आहे, तुमच्याच पांढरीचा भेंडा. सदा फार कळवळून बोलला. भले बुरे दिवस पाहिलेले ते दोन गावकरी त्याच्या काकुळतीने गहिवरले. कर्तृत्वाने गावचे पुढारीपण घेतलेल्या शिंदे सरपंचांना त्याची चित्रकथा फारच महत्त्वाची वाटली. अधिक पुराव्याच्या चौकशीत न पडता हा थराचा धोंडा थराला बसवलाच पाहिजे असे त्यांच्या मनाने घेतले. आपल्या नेहरू सदऱ्याच्या खिशातून 10-10च्या 2 नोटा काढी ते सदाला म्हणाले, तू असं कर सदा, हे पैसे घे, सोलापूरला जा, तिथल्या म्युन्सिपाल्टीत तुझ्या जन्माचा दाखला मिळेल तो घेऊन ये, मग बघू. सदाचा चेहरा उजळून आला. प्रसादाला पसरावी तशी त्याने आपल्या हातांची ओंजळ पसरली. स्वतःच्या गावच्या सरपंचानं दिलेली ती लक्ष्मी त्या अनिकेत जीवानं मोठ्या बंदोबस्तानं आपल्या पायजम्याच्या खिशात ठेवली. शुभस्य शीघ्रम, तात्या कुलकर्णी म्हणाले. 7:30ला येथे सांगोल्याला जाणारी एसटी, असाच जा आणि जन्माचा दाखला घेऊन ये.
आठवड्याभराने सदा आपल्या जन्माचा दाखला घेऊन परत आला. वडीलधाऱ्या मंडळींनी तो शिदनाकाचा नातू असल्याचा निर्णय दिला. बयाजीलाही नकार देता आला नाही. पिढ्यान पिढ्या मिठाऐवजी डोळ्यातलं पाणी भाकरीला लावून खाणारी महार जमात अगदी अलीकडे सुखी झाली होती. गावच्या दक्षिणांगाला असणारी महारवाड्याची इनाम जमीन सरकारने रैताऊ केली होती. नव्याने आलेला कालवा महारांच्या मार्कीतूनच आला होता. मार्गीचा माळ भरमसाठ पिकू लागला होता. शिदनाक वेस्करांची सगळी जमीन एकट्या बयाजीला मिळाली होती. अवघ्या 3 वर्षात त्याचे दारिद्र्य फिटले होते. वेठ आणि हेलपाटे याखाली मरणारा बयाजी वेस्कर गावातला एक धनंतर शेतकरी बनला होता. असतकऱ्यालाच उदारपणा असतो. सरपंचासारख्या वजनदार गावकऱ्याने हमी भरल्यावर सदाशी असलेलं नातं नाकारणं बयाजीला शक्य झालं नाही. पाटलाच्या वाड्यात बसूनच बयाजीनं वडिलार्जित म्हारकीच्या वाटण्या केल्या. होती त्यातली अर्धी जमीन सदाच्या नावं केली. पांढरीचा भेंडा पांढरीवर विसावला. गावचे पुढारी पाठीशी असल्यामुळं सदाला जमिनीचा कब्जाही मिळाला. आपल्या मालकीची ती हुरमुजी रंगाची जमीन पाहून सदाला आनंदाचे भरते आले. त्याची मुशाफरी संपली. आपल्या रानातच एक घोडेखोप घालून तो राहू लागला. चुलत भावंडांच्या बरोबरीनं तो राबू लागला. आपली भाकरी आपण भाजून खाऊ लागला. एवढा स्थिरपणा, एवढं सुख त्या बापड्याला आयुष्यात कधी मिळालंच नव्हतं. बापाच्या मरणानंतर ते बेवारशी पोर चुकलेल्या वानरासारखं हवं तिथं भटकलं होतं. कैक वेळा उपाशी राहिलं होतं. कैकदा अनितीच्या रस्त्याला गेलं होतं. करू नये ते करून चुकलं होतं. थोडा स्थिरावा लाभल्यावर सदाला कळून चुकलं की गावकऱ्यांच्या सांगीप्रमाणे बयाजीने वडिलार्जित जमिनीचा अर्धा वाटा पुतण्याला दिला. पण देताना एक चलाकी केली. गावचं माळरान पानतळापेक्षा सुपीक करणारा गिरडीचा कालवा मार्कीच्या मधोमध वाहत होता. कालव्याच्या खालच्या अंगाची जमीन बयाजीनं आपल्याकडे ठेवली होती. वरचा भाग पुतण्याला बहाल केला होता. पायागती पाणी असूनही सदाची मार्की पारोशीच होती. कालव्याच्या काठावर माजलेली दलदल आणि पानकणसांचे वेडे पीक याशिवाय सदाच्या ओट्यात काहीच पडलं नाही. शहरात वावरल्या सदाला बयाजीचा हा तिढा उमगला. पण त्यानं भांडणासाठी दंड थोपटलं नाहीत की पंचाकडे कागाळी केली नाही. त्याला मिळालं होतं तेच खूप होतं. कचऱ्याच्या डब्यातील अन्न खाणं आणि फुटपायऱ्यावर झोपणं यातून तो सुटला होता. आता स्वतःच्या मालकीच्या जमिनीवर तो राहत होता.
स्वतःच्या जमिनीतला पसा कुर्ता तो खात होता. त्याचे आयुष्य अधांतरी नव्हते. पायालगतची जमीन त्याची होती, डोक्यावरची छाया त्याची होती. कालव्याचे पाणी मिळाले असते तर आपणही बयाजीच्या लेकरांसारखे सुखी झालो असतो, हा विचार त्याच्या मनात येत होता. पण तो बोलून दाखवणं त्याला कृतज्ञपणाचं वाटत होतं. बयाजीच्या पोरांबरोबर तो त्यांच्याही रानात राबत होता. बयाजीची पोरं त्यालाही सहाय्य करीत होते. सकाळच्या कोवळ्या उन्हात कालव्याच्या कडेकडेनं हिंडत सदा दाताला मिश्री लावत होता. मिश्री लावून झाल्यावर त्याने आपले तोंड कालव्याच्या पाण्यात खंगाळले. कालव्याच्या खालच्या अंगाला भुईमुग नुसता ताल तोडत होता. वेलांच्या हिरव्या पसरणीने तसून तसू जमीन गादलून गेली होती. पिकाच्या दिमाखाला आल्या गेल्याची नजर होऊ नये म्हणून बयाजीच्या पोराने शेताच्या मधोमध एक बुजगावणं उभं केलं होतं. एका वेळूच्या काठीला कोट घातला होता. डोक्यावर एक फाटकी हॅट ठेवली होती. ते बुजगावणं पाहताच सदाला पाण्यात आपली पडछाया पाहावीशी वाटली. अनिच्छेनंच आपलं रूप त्या बुजगावण्याशी तोलावंसं वाटलं. कालव्याच्या गढूळ पाण्याने त्याला तसे करता आले नाही. चुलत्याच्या जमिनीचा थाट आणि आपल्या जमिनीचा कोरडेपणा याची तुलना मात्र त्याच्या नकळतच त्याने मनोमन केली आणि तो थोडासा दुःखीच झाला. झोपडीकडे जाण्यासाठी तो वळणार एवढ्यातच त्याला एक हळी ऐकू आली. सदा, सदा! हळी देणाऱ्याचा आवाज सदाने ओळखला. तो पंचायतीचा शिपाई होता. शिंदे सरपंचांनी त्याला गावात बोलावलं होतं. थोडा देखील वेळ न गमावता तो शिपायाबरोबर पंचायतीच्या ऑफिसात गेला. सारा गाव बागाईत झाला. आपलंच वावर कोरडवाहू राहिलं हे दुःख पंचांच्या कानावर घालण्याचं त्याच्या मनात होतं. मनातली गोष्ट मनीच राहिली. पंचांना प्रत्यक्ष समोर पाहिल्यावर त्यांच्याजवळ तक्रार करणं सदाला साधलं नाही. पंचांनी त्याला जाजमावर बसवून घेतलं आणि सेक्रेटरीकडून आधीच लिहून घेतल्या अर्जावर त्याची सही घेतली. सदानं मुकाट्यानं सही केली. अर्जाच्या कागदाला घडी घालता घालता हसत मुखानं पंचच त्याला म्हणाले, कशावर सही केलीस? वाचून तरी बघायचा अर्ज. तुम्ही कराल ते माझ्या कल्याणाचंच कराल, सदा कृतज्ञतेनं बोलला. आम्ही कोण कल्याण करणार रे? सरकारनंच कंबर कसली आहे खेड्यांच्या कल्याणासाठी. आणि झाली काय गंमत, तगाई म्हणून गावासाठी 8-10 इंजिनं मंजूर झाल्यात.
कोण घ्यायलाच तयार नाही का? सदानं आश्चर्यानं विचारलं. इंजिनाची गरज कुणाला? आयतं पाटाचं पाणी हाय. तुला मात्र कालव्याचा लाभ नाही. म्हटलं तुझ्या नावावर अर्ज करावा, तुझ्या वावरात एक बारका आड घ्यावा, कालव्याचं पाणी त्यात घ्यावं, इंजिन बसवलं की पाणी पाजता येईल तुझ्या साऱ्या वावराला. कसं? सदानं नुसती मांडो लावली. मनचे भाव बोलून दाखवण्या इतके ताकदवान शब्द त्याला गवसले नाहीत. सदाच्या वाटणीच्या रानात इंजिन बसलं. त्याचंही वावर भिजू लागलं. बयाजीसारखी त्याचीही जमीन भिजू लागली. हिरवा दिमाग मिरवू लागली. शेंगांची सुगी शिगेला गेली आणि सालाभरात सदा झोडगे पैकेवाला बागायतदार झाला. काहीच नव्हतं ते एक एक लाभू लागलं. पोटभर अन्न, अंगभर वस्त्र, माथ्यावर छाया आणि कर्तुकीला शेतकी. एवढं मिळाल्यावर सदाच्या सुखावल्या मनाला एकच उणेपणा जाणवू लागला. आपण एकटे आहोत, एकटे आहोत आपण. सदाचं लग्न होणं अशक्य होतं. त्याचं कुरूप ध्यान आणि तुटलेला ओठ कुणाच्याच मनाला येण्यासारखा नव्हता. अशक्यच होतं ते, असंभाव्य होतं. असं बरंच त्याला मिळालं होतं. आता त्याला हवं होतं ते मिळणं मात्र सर्वस्वी असंभव होतं. तो विचार त्यानं डोक्यातून काढून टाकायला हवा होता, पण नेमक्या त्याच विचारानं त्याच्या डोक्याचा ताबा घेतला होता. एक साल निघून गेलं. सदाच्या मार्कीत इंजिन बोलू लागलं. कुवार जमीन पालवली, भरमसाठ पीक निघालं. गावकरी मंडळी सदाच्या दैवाचं कौतुक करू लागली. बुद्धवाड्यातील जातवाले सदाने गावातही एखादी माडी बांधावी असा आवर्जून आग्रह करू लागले. पण सदानं ती गोष्ट कानाआड केली. घराला घरपण भिंतीनं येत नाही तर घर धननीमुळे येतं असा त्याचा विश्वास. एके दिवशी दुपारच्या वेळी सदा आपल्या खोपीसमोर लिंबाच्या छायेखाली नवारीच्या खाटेवर बसल्या बसल्या नाकाखालचा ओटकूर वाळत होता. आजवर तो आईवडिलांकडून ऐकत आला होता की माणसानीच माणसांना पायाखाली तुडीवलंय. अलीकडे त्याचं मत पालटलं होतं. देव करणार नाही इतकं सहाय्य त्याला माणसानी केलं होतं. असं बावळं रूप आणि तुटका ओठ देवानं त्याला दिला नसता तर त्यानंही घर केलंच असतं. बुद्धवाड्यातल्या अनेक मुलांप्रमाणे त्याची स्वतःची मुलंही पाट्या दप्तरं घेऊन शाळेत गेली असती.
तो तुटका ओठ उपजतच त्याच्या रूपाशी जडला होता. ती करणी ईश्वराची होती. ईश्वराचं निश्चित असं कुठलंच रूप सदाच्या मनासमोर नव्हतंच. 4-5 वर्षापूर्वी महारांच्या एका अवाढव्य जमावाबरोबर तोही बुद्ध धर्मात सामील झाला होता. अदृश्य ईश्वराला पुन्हा पुन्हा बोल लावीत त्यांना आपल्या तुटक्या ओठाची जागा चाचपली. ओटाऐवजी दातच हाताला लागलं. तो कष्टी झाला, अतिशय कष्टी झाला तो. पिकाचा पैसा हाती आल्यावर त्याने स्वतःपुरती भांडी कुंडी अंथरून पांघरून खरेदी केलं. झोपडीही चांगली नीटनेटकी बांधली. त्या झोपडीत फक्त एकच वस्तू त्यानं कधीही येऊ दिली नव्हती आणि ती म्हणजे आरसा. बेवारशी जनावरासारखा भटकणारा सदा आता पुरेपूर माणसात आला होता. फक्त एकाच बाबतीत त्याचं जनावराशी सारखे पण उरलं होतं. आपण कसे दिसतो ते पाहण्याचे तो मनी देखील आणत नव्हता. तुटक्या ओटावर उखडलेला सदा खाटेवरच कलंडणार इतक्यात कुणाची तरी हाक ऐकू आली. पुन्हा बसते होऊन त्याने दूरवर दृष्टी फेकून दिली. दोन गडी त्याच्याच दिशेने येत होतं. ते गडी अगदी जवळ आले तरी सदाने त्यांना ओळखलं नाही. ती मंडळी ओळखीची नव्हतीच. जवळ पोचता त्यातल्या एकाने हात जोडून सदाला रामराम घातला. सदा खाटेवरून उठला आणि त्या दोघांना बसा म्हणाला. ते दोघं खाटेवर न बसता अदबीनं खाली वावरातच बसले. तो माणूस म्हणाला, इथलाच आहे शेजारचा, चिंदक्याचा. ओळखलं नसेल तुम्ही. नाही, तुमची एक मावळण दिली होती चिंदक्यात, मला ठाऊक नाही. कसं असेल, उपजल्यापासनं तुम्ही मुलकावरच आहे. या साऱ्या नमनाचा अर्थ सदाच्या ध्यानी आला नाही. मग तो दुसरा माणूस बोटानं जमिनीत रेगोट्या मारीत म्हणाला, जुनं नातं नवं करावं म्हणूनच आलोया आम्ही. माझं नाव विठ्ठूबा आणि याचं अर्जुना. धाकला भाऊ आय्यो. लेख आहे याची एक लग्नाची. तुम्ही पदरात घेतली तर शिवधडीला सोयरीक झाली. आपल्याला कुणी मुलगी सांगून येईल असं सदाला कधीच भावलं नव्हतं. तेवढ्या मोठ्या सुखाला सहज ओंजळ पसरण्याची हिंमत त्याच्यात नव्हतीच. आपल्या रूपाचा अधूपणा त्याला माहीत होता. तो थोडा वेळ गप्पच बसला. खाटेवरून खाली उतरला आणि घोगऱ्या आवाजात पाहुण्यांना म्हणाला, पोरीनं पाहिलंय काय मला?
ते होईल हो, मुलीचा काका बोलला. माझा वट हा असा तुटलेला आहे. हातेजा त्यो लग्नाच्या आधी जोडून द्यायचं काम आपल्याकडे लागलं. आमच्या चिंदक्यात आता इस्पितळ निघालंय. एक डागदर येतोय मुंबईकडला. एका अडीच म्हणलं तर पुण्यांदा बसवितोय, तर वटाचं काय? बरं सरकारी सुया हाय, पैसा अडका बी लई नको खर्चायला. सदाचे डोळे विस्फारित झाले आणि त्याची मान नकळत नंदी बैलासारखी होकारार्थी बोलली. पाहुण्यांनाही आनंद झाला. बयाजी महाराजच्या अंगणात मांडव सजला. चिंदक्याच्या अर्जुना महाराशी लेक भागीरथी आणि बयाजीचा पुतण्या सदा यांचं लगीन लागलं. कधी नव्हे ते गावकरी या लग्नासाठी बुद्धवाड्यात आले होते. अक्षता पडून झाल्यावर जोडीने सरपंचाच्या पाया पडण्यासाठी म्हणून सदा शिंदे पाटलांच्या पुढं आला तेव्हा सरपंचांनाही नवल वाटलं. सदा खरोखरच साजरा दिसत होता. त्याचा तुटका ओठ पूर्ण जुळला होता. नीटनेटक्या पोशाखामुळे सदाचं ध्यान खरोखरीच चांगलं दिसत होतं. नवरी मुलगी ही काळी सावळी सदाला साजेशीच होती. त्या दोघांनी जोडीनं वाकून पंचांना नमस्कार केला. सरपंचाच्या तरण्या ताट्या पाठीवर नानांची म्हातारी थाप पडली. पाटील, तुमच्या कारकिर्दीत एक पांढरीचा भेंडा गावच्या इमारतीत बसावा तिथं बसला. पाटलांचे डोळे टचकन पाणावले. सदा तर गहिवरलाच. आणखी वडीलधाऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी म्हणून नवरा बायकोची जोडी दुसरीकडे वळली. तृप्त स्वरात शिंदे सरपंच नानाला म्हणाले, नाना, पुरुषाचं भाग्य देवाला देखील कळत नाही म्हणतात, ते काही खोटं नाही. विट्ट सांगोला एसटी बसनं कधी जाण्याचा प्रसंग तुमच्यावर आला तर खरसुंड खडीच्या अलीकडं भुईमुगाच्या हिरव्यागार पिकानं गादरलेली 100 एकर जमीन तुम्हाला दिसल. तीच आमच्या गावच्या महारांची मारकी. कालव्याच्या पलीकडं उमाट्यावर एक मंगलोरी कौलांची टुमदार झोपडी दिसते, ते सदाचं घर. मुंबई शहराच्या बकाल वस्तीत अनिकेत अवस्थेत भटकणारा, चोऱ्या माऱ्या करणारा दुर्दैवी सदा आता धनंतर गावकरी झाला आहे. आपलं भाग्य कशानं उजळलं हे सदाला माहीत नाही, पण सरपंचासारखी शहाणी माणसं जाणतात की देशाच्या पुढाऱ्यांनी निष्ठापूर्वक काही योजना आखल्या आहेत, म्हणूनच परागंदा झालेली सदासारखी माणसं स्थिरावत आहेत, सुखी होत आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.